नमो मी तेजल बुद्धाय जय भीम लोकज्योती मराठी या युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत जय भीम आपण जो सतरा तारखेला मुंबईमध्ये लॉंग मार्च येणार आहे याची वाट पाहत होता तर तो लॉंग मार्च तोच आहे फक्त आईची तब्येत बरोबर सोमनाथ सूर्यवंशी यांची आई त्यांची तब्येत काही कारणास्तव खराब आहे त्यामुळे ती सतरा तारीख मागे पुढे होईल त्याचे कदाचित वीस होईल एकवीस होईल पंचवीस होईल आणि मुंबईमध्ये जे काही लोकांमध्ये मेसेज गेला होता की तो लाँग मार्च थांबला तर आणि ते तयारी करणं थांबवलं होती ती तयारीला आता आपल्याला वेळ मिळेल कारण तीन दिवस राहिलेले आहेत अवघे तर आता ती तयारीही आपल्याला करता येणार नाही तर एक चार पाच दिवस मागे पुढे होऊन हा लॉंग मार्च मंत्रालयाला धडकणार आहे त्याच ताकदीने नाही तर त्याच्या जास्त ताकदीने धड धडकणार आहे कारण दोन तीन दिवसापूर्वी त्यात भसने जी कमेंट केली आहे की त्याला माफ करून द्या हे करून द्या तो राग आता आपल्या सगळ्यांमध्ये जास्त उफारून आहे तर मोठ्याच मोठ्या संख्येने या महाराष्ट्रातील सगळे पक्षीय म्हणजे ते आपले आंबेडकरी पक्ष असतील वंचित वंचितमधील कार्यकर्ते असतील बहुजन समाज पार्टीचे असतील ब भीम आर्मीच्या असतील आझाद समाज पार्टीच्या असतील भीमराज सेना असेल आनंद साहेबांच्या जे पक्ष आहेत किंवा इतर सगळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असतील इतर सगळ्या पक्षाची लोकं सगळ्या संघटनांची लोकं या सगळ्यांना माझी अपील आहे त्याशिवाय महाराष्ट्रातील सर्व आंबेडकरी बंधू भगिनींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले छत्रपती शाहू महाराजांना मानणारे या महाराष्ट्रामध्ये जे सर, जे सर्व जातीतील बहुजन समाजातील जे सर्व लोक या आंबेडकर चवळीला मानतात ज्यांना असं वाटतं हा महाराष्ट्र फुले शाहू बाबासाहेबांचा त्यांना असं वाटतं इथे ज्यांना इथे संविधानाचं रा, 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 राज्य हवं आहे त्यांनी या मार्चमध्ये सहभागी व्हा नाहीतर येणाऱ्या काळात हिटलरशाही येईल आणि आपल्या प्रत्येक मुलाचा स जेलमध्ये खून केला जाईल ते जर त्याला वाटत नसेल तर त्या प्रत्येकाने या मार्चमध्ये सहभागी व्हा लवकरच लवकरातला लवकर आम्ही तुम्हाला तारीख कळवतो आणि या आईच्या आणि या बंधूंच्या नेतृत्वाखाली तो मोर्चा असेल कोणताही नेता त्या तो प्रतिनिधित्व करणार नाही आम्ही प्रत्येकजण त्याचे कार्यकर्ता असू कोणताही पक्ष तिथे आघाडीवर नसेल कोणतीही संघटना आघाडीवर नसेल तिथे आघाडीवर असेल आंबेडकरी बांधव तिथे आघाडीवर असेल आंबेडकरी तरुण तिथे फक्त निळा झेंडा आणि तोच निळा झेंडाचा दांडा असेल कोणत्याही रंगाचा झेंडा तिथे नसेल सगळ्या धर्माचा सगळ्या विचारांचे लोक तिथे एकत्र येतील आणि नारा फक्त एकत्र असतील जयरेम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपलं आपले नेता असतील असं मला वाटतं आपण सगळ्यांनी या मोर्चामध्ये मोठ्यात मोठ्या संख्येने सहभागी व्हा आणि आपण तयारीला लागूया मुंबई ठाणा नाशिक औरंगाबाद मधील ज्या ज्या लोकांनी तयारी थांबवली त्या सगळ्यांनी मोठ्या ताकदीने मुंबईला पोहोचण्याच्या तयारीला लागा एवढीच विनंती एवढंच बोलते आणि थांबते ना मग बुद्ध आहे जय मी धन्यवाद आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी लोकज्योती मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका